चला आज आपण बनवणार आहे सोयाबीननी भाजी, सोयाबीनच्या वड्यासनी. तर चला बनवूया. नमस्कार, मी सुवर्णा. आज आपण बनवणार आहे सोयाबीन वड्यासनी भाजी. तर आपण सोयाबीनच्या वड्यासाठी आई गरम पाणी ठेवले आणि टाकणार आहेत आपण सोयाबीनच्या वड्या. तर त्या गरम पाणीमा आपण दहा मिनटं या सोयाबीनच्या वड्या आपण आता भिजू दिसू. तर त्या काय कितल्या कडक आहेत, तर त्या पुऱ्या दहा मिनटं कोमट पाणीमा आता भिजू देऊ आपण इसले. तर आपल्या सोयाबीनच्या वड्या ते भिजाई राहणार. तर ते का बऱ्यापैकी भिजाई घ्यात. तर आपण त्यांच्यासाठी आता काय काय साहित्य लागत ते देखू. तर आपण ते का एक मोठा साईजना कांदा असा चिरी लिहिले आणि टमाटा बी असा लांब चिरी लिहिले. तर आपण आता इसले तर आता आपले आणि थोडा लसूण लिहिले. तर आपण हे सगळं आधी तेल मग कलसूत. तर आपण ठेले गॅसवर कढाई, कढाई आपल्या ते गरम होईल आणि आपण टाका ते थोडं तेल आणि तेल मग टाकणार आहेत कांदा. कांदा असे चांगलं थोडं तेल मग होऊ देतो आपण आता. असा हलायले आणि तेल मग तर कांदा आपला कलचायला आता आपण टमाटा टाकणार आहे आणि अद्रक आणि लसूण आहे पण आपण तेल मा पाच मिनिटं कलची लिहू. तर ते का आपण आता गॅस बंद कर दिला आणि तेल मग आपला कांदा, टमाटा, लसूण, अद्रक कलचाई गे. तर आता आपण याला मिक्सरमा दऊ, थोडं थंड होऊ देत, मग मिक्सरमा दैसूत.
नंतर टाकसो.
तर आता आपण हे सगळं मिक्सरमा भांडामा काढले. तर ते आपण हे बारीक दैलू. नाही का आपलं पेस्ट इथलं बारीक होई गे, ते आपण मिक्सर भांडामा दैलेले. तर ते का अजून बी गरम वाफ निघ नाही. तर ते का आपल्या सोयाबीन वड्यासुद्धा भिजाई घ्यात ना, कितला नरम होई घ्या त्या. तर मग चला आता आपण भाजी बनवू. तर आता आपण या वडीस ना पाणी नितराई लेवा आहे, असं पाणी नितराई लेवा ना टाकू. आणि आपण गॅसवर कढाई ठेवले, कढाईमा थोडं तेल टाकेले आणि असले पण आपण तेलमा कलची लिहू सोयाबीनच्या वड्यासले. तर असं पाणी नितराई लेवानं आणि आपण टाकणार जाते कढाईमा. तर इसले बी चांगलं दोन मिनटं असं तेलमा कलची लेवानं. ते का आपण त्यासले कलची लिहितात असा थोडासा कलर उन्हात त्यासले. तर आपण आधी त्यासले काढसूत. तर आपण ते काय ताटमा वड्या काढली त्या. तर ते आपण तीच कढाई ठेवले. ते कढाईमा आपण टाकणार आहे तेल. तर आता आपलं तेल गरम होईल, तर आता आपण कांदा लसूण आहे दहीला आहे आपण टाकू. ते तेल बी तेल मग चांगलं कलची लेवानं मसालाले.
देखा आपला मसाला कितला भारी कलचाई झाले. तर असाच मसाला कलचू द्यावा ना. अहो मसाला ते कलचाई जायले. तर आपण टाकणार आहे ते मॅगी मसाला. त्या मॅगी मसाला टाकेले आपण. तर आपण टाकणार आहे ते धना पावडर. हे टाका धना पावडर, थोडी हळद, थोडा गरम मसाला आहे, अहो घरना मसाला आहे आपला, आणि तिखट तुम्ही आवडीप्रमाणे टाका तिखट. तर आता एकत्र करी लेवाना. येल मसाला असेल थोडं उद्या आणि दोन मिनटं शिजू द्यावानं आणि स्वादानुसार मीठ टाकानं. मसाला चांगला तेल मग कलसू द्यावानं. तर आता आपण टाकणार आहेत पाणी. तर आपण गरम पाणी करेले आहे, तर गरम पाणीच टाका ना. पाणी गरम करीन टाका, थंड पाणी टाकानं नाही. तर ते का पाणी आपण टाकल्या ते गदक इला गेले. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त पाणी करू शकशाल. आणि आता आपण टाकणार आहेत सोयाबीनच्या वड्या. तर ते असं एकत्र करील आणि आपली भाजीला ते गदक फुटू देऊ. आणि आपण आता टाकणार आहेत कोथिंबीर. तर ते का आपली भाजी देखा आपली भाजी बनी तयार होगी. आपल्या सोयाबीनच्या वड्या बी मस्त शिजी ग्यात. देखू शकशाल तुम्ही. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत पुढला व्हिडिओ मा. धन्यवाद.